सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
परदेशामध्ये जाऊन उच्च शिक्षण घेऊ इच्छिणारे विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी पॉवर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेसच्या माध्यमातून उत्तम संधी चालून आलेली आहे. येत्या 23 मार्च 2025ला कोर्टयार्ड बाय मेरियट येथे सकाळी 10 ते 5 या वेळेत उत्तर महाराष्ट्रातील सर्वात भव्य वर्ल्ड एज्युकेशन फेअरचं आयोजन करण्यात आलं. या फेअरमध्ये विदेशातील 12पेक्षा जास्त नामांकित युनिव्हर्सिटीचे प्रतिनिधी उपस्थित राहून विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करणार आहेत. एक वर्षांपूर्वी पॉवर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेसचे सीईओ आनंद पाटील आणि सीओओ कृष्णा पाटील यांनी भारतातील पहिले सेंटर नाशिकमध्ये सुरू केले. त्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना विदेशात उच्च शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध झाली. पॉवर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेसच्या माध्यमातून शेकडो विद्यार्थी विविध देशात नामांकित युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेत आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना विदेशातील शिक्षणासाठी योग्य मार्गदर्शन हवे असेल, अशा विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी येत्या 23 मार्चला सकाळी 10 ते 5 या वेळेत हॉटेल कोर्टयार्ड बाय मेरियट येथे वर्ल्ड एज्युकेशन फेअरला भेट देऊन आपले स्वप्न साकार करावे, अशी माहिती पॉवर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेसचे सीओओ कृष्णा पाटील यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिलेली आहे.
नमस्कार, मी कृष्णा V Patil, Chief Operating Officer, Power House Global Services LLC. Power House ही दुबई बेस्ड एज्युकेशन कंपनी आहे, जी मुलांना करिअर गायडन्स, अब्रॉड एज्युकेशन, त्यानंतर आम्ही इन्स्टिट्यूशन्सबरोबर पण काम करतो, युनिव्हर्सिटीजबरोबर पण काम करतो, ज्यांना फॉरेन कोलॅबरेशन्स करायचे as per the New Education Policy Act. प्रामुख्याने पॉवर हाऊस ग्लोबल सर्व्हिसेसला आता एक वर्ष होतील. ह्या एक वर्षामध्ये आम्ही बरेच मुलं बाहेर शिक्षणासाठी वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये पाठवलेत, वेगवेगळ्या देशांमध्ये पाठवलेत आणि त्या माध्यमातून आता मुलं खूप चांगल्या प्रकारे शिक्षण युनिव्हर्सिटीजमध्ये घेत आहेत. येत्या 23 तारखेला कोर्टयार्ड मॅरियटमध्ये Mumbai नाक्याला आम्ही नाशिकमध्ये तिसरं वर्ल्ड एज्युकेशन फेअरचं आयोजन केलेलं आहे. ह्या एज्युकेशन फेअरमध्ये ॲटलिस्ट 12 ते 13 युनिव्हर्सिटीज भाग घेणार आहेत. कुठल्याही एक्झिबिशनमध्ये तुम्ही गेलात, तशीच माहिती आणि इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या वर्ल्ड एज्युकेशन फेअरमध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये काही UK, Australia, US आणि जर्मनीची जी सर्व्हिस आम्ही इन हाऊस करतो, त्याही सर्व्हिसेस तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला डॉक्टर होण्याची जर ॲस्पिरेशन्स असतील आणि तुम्हाला हंगेरीसारख्या ठिकाणी जाऊन जर शिकायचं असेल, जे सेंट्रल युरोपला आहे, तर ते पण आम्ही इन हाऊस सर्व्हिस आता चालू केली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही प्री मेडिकल ट्रॅक कोर्स करून 6 वर्षामध्ये एक MD programme पूर्ण करू शकतात आणि हे दर्जेदार शिक्षण असणार आहे. जे QS ranking universities आहेत, त्या युनिव्हर्सिटीजमध्ये आम्ही मेडिकल एज्युकेशनसाठी विद्यार्थ्यांना पाठवतो. 23 तारखेचं जे सेमिनार आहे, याच्यामध्ये स्टुडंट्स आणि त्यांचे पेरेंट्स हे दोघं येऊ शकतात. एका रूफखाली तुम्हाला मल्टिपल युनिव्हर्सिटीजच्या रिप्रेझेंटेटिव्हजबरोबर डिस्कशन्स करता येतील. त्या युनिव्हर्सिटीजकडे असणारे कोर्सेस, त्यांच्या एंट्री रिक्वायरमेंट, स्कॉलरशिप्स, त्याच्यानंतर त्यांच्या फीज, याची सगळी माहिती तुम्हाला त्या एज्युकेशन फेअरमध्ये मिळणार आहे. माझी विनंती राहील की जे स्टुडंट्स आत्ता 12वीमध्ये आहेत किंवा जे लास्ट इयरला आहे किंवा थर्ड इयरमध्ये आहे, ज्यांना पुढच्या वर्षी जाण्याची इच्छा आहे कुठल्याही देशामध्ये, त्यांनी ह्या संधीचा लाभ घ्यावा. खास करून पेरेंट्सनी यावं अशी माझी त्यांना विनंती आहे, कारण ते स्पॉन्सर्स असतात स्टुडंट्सचे. तुमच्या पाठिंब्याशिवाय मुलं जाऊ शकत नाही. तुम्हाला ज्यावेळेस इन्फॉर्मेशन मिळते, त्यावेळेस डिसिजन घेणं फार सोपं होतं. पॉवर हाऊस सगळ्या सर्व्हिसेस इन हाऊस प्रोव्हाइड करतं. काउन्सिलिंगपासून तुमच्या विजापर्यंत, प्री डिपार्चरपर्यंत सगळ्या प्रोसेस आम्ही इन हाऊस करतो. येत्या 23 मार्चला कोर्टयार्ड मॅरियट नाशिकमध्ये आम्ही तिसरं वर्ल्ड एज्युकेशन फेअर ऑर्गनाईज केलं आहे. ह्या एज्युकेशन फेअरला एंट्री फ्री आहे. विद्यार्थ्यांनी, पालकांनी यावं अशी मी विनंती करतो. मग ते ग्रामीण आणि शहरी भागातले दोघंही असू शकतात. जे मुलं आता 12वीची एक्झाम देतात किंवा ज्यांच्या 12वीची एक्झाम झाल्यात, ज्यांना आता सप्टेंबरमध्ये जायचं आहे, किंवा जे मुलं आता थर्ड इयरमध्ये, ज्यांना पुढच्या वर्षी जायचं आहे, किंवा जे विद्यार्थी आत्ता लास्ट इयरमध्ये कुठल्याही ग्रॅज्युएशनमध्ये किंवा डिग्रीमध्ये, त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे, कारण त्यांना आत्ता सप्टेंबरसाठी सगळी माहिती ह्या एज्युकेशन फेअरमध्ये मिळेल. तर ह्या संधीचा तुम्ही लाभ घ्यावा. 12 ते 13 युनिव्हर्सिटीज विविध देशातून या ठिकाणी येणार आहे. तर पालक आणि विद्यार्थी जर आले तर एका रूफखाली तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन मिळेल आणि त्याचा लाभ घेऊन तुम्ही पॉवर हाऊसच्या सर्व्हिसेस वापरून तुमच्या ड्रीम युनिव्हर्सिटीजमध्ये शिकायला जाऊ शकता. धन्यवाद.
Hello everyone, my name is Manali Sampatra Zopre. Currently, I am pursuing Masters in Agri-Food Technology in University of Lincoln, United Kingdom. Here I am sharing best experience with Powerhouse Global Services. Before I made to Powerhouse Global Services and Krishna sir, I was facing lots of challenges like how to apply universities, finding and choosing right universities and right course, how to solve financial concerns. After that, I have received best support from Powerhouse Global Services. They provide me a personalized consultation. That's why I'm here in Best University and satisfies course as I always want. Krishna sir takes follow-up of the whole application process.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.